लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या बारा जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने नाशिक शहरात येत आहे. त्यामुळे आता या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ओझर ते नाशिक रस्त्याला चकाकी येत असून Mumbai आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलाला रंगकाम केलं जात आहे. सध्या National Highway Authority of India नाहीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Mumbai आग्रा राष्ट्रीय महामार्ग आणि उड्डाणपुलाची डागडुजी आणि रंगकाम स्वच्छतेला प्रारंभ केलेला आहे. आडगाव परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामुळे नाशिक महानगरपालिका तसेच महावितरण विभाग, इतर प्रशासकीय विभाग हे देखील कामाला लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तब्बल तीन महिन्यानंतर या ठिकाणी पथदीप उजळले असून पंतप्रधान येती घरी तोची दिवाळी दसरा अशी अनुभूती आडगाव, ओझर आणि नाशिककरांना लाभणार असल्याचं चित्र दिसत आहे. Mumbai आग्रा राष्ट्रीय महामार्गाच्या आडगाव ते नाशिक रस्त्यादरम्यान दुतर्फा सर्व्हिस रस्त्यावर पथदीपे उभारले गेले होते, मात्र ते सुरू झालेले नव्हते. कोणार्क नगर ते जत्रा नगर दरम्यान पथदीप हे गेल्या दोन ते अडीच महिन्यांपासून बंद होते. मात्र सहा जानेवारीपासून हे पथदीप सुरू झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा संपल्यानंतर ते पुन्हा बंद होऊ नये हीच अपेक्षा आता स्थानिक नागरिक व्यक्त करत आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.